नमस्कार मंडळी, Nivdak udyamiच्या आजच्या पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. एक नवीन विषयाबद्दल आज जरा बोलायचं आहे, पण तत्पूर्वी जरा थोडक्यात Nivdak udyamiबद्दल. 2019च्या डिसेंबर महिन्यात Nivdak udyamiला सुरुवात झाली. समविचारी व्यावसायिक उद्योगी धडपडी मंडळी एकत्र येऊन एकमेकांच्या विचारांच्या अनुभवांचा काय जर एकमेकांना फायदा करून देता आला आणि त्याच्यासाठी सोशल मीडिया परसे आपल्याला वापरता आला तर ते एक चांगलं एक चळवळ उभारता येईल असा विचार करून त्याची सुरुवात झाली. लोक जोडत गेले आणि कालानुरूप कामामध्ये किंवा मांडणीमध्ये किंवा आपल्याला जे वाटतंय ते लोकांपर्यंत पोहोचवताना वगैरे बऱ्याच गोष्टींमध्ये आम्ही कालानुरूप बदल करत गेलो. वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म थ्रू Nivdak udyami चा प्रेझेन्स आहे. तुम्ही साईटवर जाऊ शकता, व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती आम्ही डेली कनेक्टेड असतो, तिथे चर्चा होतात उद्योजकांना पडणारे प्रश्न आणि त्यांना आपापल्या परीने आपण कमी खर्चात कशी उत्तरं शोधू शकतो, एकमेकांच्या अनुभवाचा कसा एकमेकांना फायदा होऊ शकतो, त्याच्यातून विचारसरणी रिफाईन करणे हा एक मुख्य भाग आहे Nivdak udyamiचा. नेटवर्किंगही होतच त्याच्याबरोबर, तोही आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर कोणाच्या तरी अनुभवातून आपल्याला शिकता येत असेल तर काम येतं. तर अशा अर्थाने काम चालतं. आणि हे पूर्वी आमच्या झूम मीटिंग असायच्या, पण लोकांच्या वेळा आणि कोरोनानंतर ऍक्च्युली जेव्हा कामं सुरू झाली तर ते जुळवता येत नसल्यामुळे आम्ही आमचाही विचार म्हणतो. काही अजून सभासद मंडळ त्यांचे विषय असेल तेही मध्ये पार्टिसिपेट करतात. आणि मग हे रेकॉर्डेड असल्यामुळे तुम्ही युट्यूबवरती इतरही मंडळी बघू शकता. त्यांच्याकडून म्हणजे जी सभासद मंडळी नाही आहे त्यांच्याकडून काय फीडबॅक आले तर ते आम्हाला इन्कॉर्पोरेट करता येतं. असा एक व्यापक प्रमाणात ते सुरू झालं डिसेंबर 2023ला. तर त्या पद्धतीने आज एक विषय आहे. विषयाची बरं, Nivdak udyamiची एक वार्षिक फी आहे 3540 रुपये. मला किंवा सौमित्र सरांनी तुम्ही संपर्क करून थोडीशी काही तुम्हाला कसा ऑपरेट होतो त्याची माहिती देऊन जर तुम्हाला त्याच्यामध्ये रस वाटत असेल आणि तुम्ही खरोखर त्याच्यामध्ये काय कॉन्ट्रीब्युट करू शकत असाल तर तुम्हाला सभासदत्व घेता येतं. आजच्या विषयासाठी सौमित्र सरांनाच पाचारण करतो, कारण एक व्हेरी बर्निंग टॉपिक आहे. जास्त बोललं गेलेलं नाही, पण प्रत्येक उद्योजकाला भेडसावणारा विषय आहे. आणि विचारसरणी कशी ठेवावी, खास करून नव्याने जेव्हा मंडळी व्यवसायात उतरतात आणि ते जे पाणी चाकलंय म्हणजे चाकलं जातं आणि नंतर सुचत नाही, कारण ह्याचं काय रूलबुक नाही. तर त्याबद्दल आज बोलूया. कदाचित इथून पुढे कोणीतरी हे ऐकेल तर त्याला त्याच्यातून काहीतरी तरी मार्गदर्शन मिळेल. असा एक <laughs> त्याच्यातला महत्वाचा गाभा आहे. Sir Sameer sir please.
हां, म्हणजे ॲक्च्युली बरोबर निशांत म्हणतो ते की कुठल्याही कारणाने म्हणजे उद्योजक खास करून मला जाणवलेला फरक म्हणजे ज्या पिढ्या मुरलेले म्हणतो ना, व्यावसायिक काही समाज आहेत मुरलेले, गुजराती, मारवाडी, पंजाबी, सिंधी हे प्रमुख चार समाज मी पाहतो की मुरलेले समाज, म्हणजे समाजच्या समाजच मुरलेले.
पारशी.
पारशी, पण पारशी लोक खूपच मोठे आहेत रे आणि कमी आहेत, अल्पसंख्याक आहेत ना ते त्या मानाने. तर त्यांना आपण थोडा एक बेनिफिट ऑफ डाऊट म्हणून देऊ शकतो की त्यांचे झाला विकास विकास म्हणून. पण बाकीच्यांचं काय? बाकीच्यांचं तुम्ही साधं गुजरातमध्ये पाऊल ठेवलं तरी तुम्हाला तिकडच्या मातीचा वेगळा जाणवतो ना स्पर्श, आणि एकंदरीत त्यांची डब विचार करण्याची पद्धत. तर मला असं जाणवलं की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्यांच्यात आणि आपल्यामध्ये म्हणजे व्यवसाय करताना आपण जेवढे अभ्यास करताना फेल झाल्यानंतर इतकं समजून घेतो ना मुलाला, घेतात बरं का समजून, अगदी असं नाही, मराठी पालक बऱ्यापैकी घेतात, होईल अरे, किंवा संगीत क्षेत्रात किती आराधना करतात बघितलं ना, आहेच महत्त्वाचं ते, त्याबद्दल काही वादच नाही. तितकं व्यवसायात नाही समजून घेतलं जात. व्यवसायात म्हणजे प्रॉफिटच व्हायला पाहिजे अशी बऱ्याच लोकांची अपेक्षा असते. कायमच प्रॉफिट पाहिजे, कायमच काम पाहिजे, फॅक्टरी रिकामी दिसली तुडुंब काम पाहिजे, नाही तर काय उपयोग नाही तुझा, असं एक मानसिकता आहे तयार झालेली. तर ह्या सगळ्या मानसिकतेला कसं काय म्हणजे हे करायचं, हा एक प्रश्न. तर ह्या ज्या समाज तुम्हाला म्हटलं ना, हे लोक कठीण पिरियड असतो ना तो त्यांना खूप चांगला हँडल करता येतो. हो जाएगा भाई, हे त्यांच्यामध्ये एक डेव्हलप झालेली गोष्ट आहे, हो जाएगा भाई. तर हे हो जाएगा भाई आपल्यामध्ये थोडंसं आपल्याला प्रॅक्टिस करावं लागतं. भल्या भल्यांच्या जिकडे अवसान गळतं, मी असं अजिबात म्हणत नाही आहे की जे व्यावसायिक समाजात आहेत त्यांचं कोणाचं अवसान गळतच नाही, त्यांचं सुद्धा गळत असेल, पण त्या मानाने त्यांचं कमी वेळा गळत असेल.
ठीक आहे.
हां, एकच मिनिट फक्त पॉज करतो निशांत, तर पंखा लावतो आणि आलोच 2 मिनिटात, अगदी 1 मिनिट. तर त्या समाजांचं काही गळत नसेल असं नाही आहे, दम निघतो बरेच लोकांचा. तर असंच थोडासा मी एक फेस केला होता, एक म्हणजे काही कलाकार मंडळी असतात, ते लोकं चालू करतात, मग त्यांना कळत नाही, कारण कलाकारीचा जो प्रकार आहे, समजा स्टुडिओ चालू केला किंवा काय केला, तो ना धड व्यवसाय म्हणता येतो ना प्रोफेशन म्हणता येतो, पण ट्रेड्स तर सगळे तेच आहेत ना. म्हणजे एकदम मला माझ्या मते दोनच प्रकारचे उपजीविकेचे साधन असतात जीविकेची. एक नोकरी करून फिक्स पगार घेणारे आणि नोकरी करून फिक्स पगार न घेणारे, that's it. मग ते सगळे उद्यमीच झाले असं माझं म्हणण्याचा उद्देश आहे. तर या उद्यमींना पण मध्ये प्रश्न येतो की ज्यांना कर्ज घ्यायचं नाही आहे, स्वतःचं स्वतः करायचं आहे, आणि हे लोकं जेव्हा कामं सुरू करतात, मी माझ्या मुलीचंच उदाहरण देतो. तिला आता परवाच असं झालं की काही कारणास्तव तिच्याकडे एकदम 4 कामं अप होणार होती. मला तिने सकाळी फोन केला निशांत, बरं का, आणि मला म्हणले बाबा अरे एकदम 4 कामं येणार होती, चारीचे चारी लटकलेत रे.
ओके.
म्हटलं का?
अच्छा.
ती सिच्युएशन आता भारतात अशी झाली आहे ना, आता परिस्थिती जरा जरा ट्रिकी झाली आहे, त्यामुळे इन्व्हेस्टर्सनी पैसे थोडेसे लावायचे डिले केलेत.
हां, हां. हं.
आणि तिचं फक्त झालेलं नाही आहे, तर तिच्याबरोबर तिचे जे बाकीचं समूह चमू आहे सगळ्यांचंच असं झालेलं आहे आता, असं ती सांगते.
हं, हं. हं, हं.
तर मग काय तुझ्याकडे काय परिस्थिती आहे?
ओके.
मी म्हटलं अगं माझ्याकडे म्हणजे विशेष फरक पडत नाही, कारण आम्हाला इतकं रिकामं बसायची सवय झाली ना, हां, की तसं काय वाटत नाही.
हं. हं.
आणि मी हे खेदानी किंवा वाईटाने बोलत नाही बरं का. हे रिकामं बसणं म्हणजे काय आहे, आपण एखाद्या प्रकारचं कामाला कन्फाईन झालं याचा अर्थ अनेक नको असलेली कामं पण न करणं आहे.
बरं. परफेक्ट.
तर त्यामुळे मला आता जाणवतं असं की माझा जो आधीचा बिझनेस होता बॉटलिंग मशिनरीचा वगैरे, तो खूप मोठ्या प्रमाणात टर्नओव्हर होता. आता त्यामध्ये माझं मेंटरिंग किंवा कन्सल्टेशनमध्ये टर्नओव्हर अत्यल्प आहे याच्यात. परंतु एक तर गोष्ट अशी आहे की याच्यात माझ्या बिझनेसमध्ये 90% प्रॉफिट आहे.
हं.
हां, 100% नाही म्हणायचं म्हणून, हां, ग्रॉस प्रॉफिट म्हटलं तर 100% आहे.
हं. <chuckles>
बाकीचं काढलं तुम्ही तर अगदी एबिटा लेवलला जरी काढलं तरी 90% प्रॉफिटचं मार्जिन आहे.
हं.
त्यामुळे तसं मी तसा फायद्यात असतो सध्या.
बरोबर. हं.
दुसरी गोष्ट शहाणपणात मी विचार केला असा की माझे सगळे पैसे मी माझ्या धंद्यात गुंतवलेले नाही आहेत आता.
हं.
हां, ते सगळे पैसे मी माझ्या माझ्या धंद्यात गुंतवलेले होते, त्याच्यातला धोका मला लवकर कळलेला आहे. त्यामुळे मी बऱ्यापैकी आम्ही कायमसारखं याच्यात अर्थसाक्षरता कायम बोलत असतो.
हं.
आणि हेच मी मुलीला सांगितलं की this is a time, तुझ्याकडे जर वेळ आला असेल तर पटकन नवीन प्रॉडक्ट किंवा नवीन एखादी गोष्ट एक्सपेरिमेंट करू नको, ज्याचा पलीकडचा एंड माहिती नाही अशी गोष्ट आत्ता करू नको.
हं. हं. हं.
ज्याचा एंड माहिती असेल आणि तुला कधीही तुझी कामं आली की स्विच ओव्हर करता येईल पटकन निर्दयीपणे, असं तू काहीतरी करू शकतेस.
हं. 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 हं, हं.
निर्दयीपणे याचा अर्थ असा, हां, निर्दयीपणे म्हणजे कठोरपणे, निष्ठुरपणे, श्रूडली.
निर्दयीपणे. हं, हं.
श्रूड म्हटलं की भारी वाटतं, निष्ठुर म्हटलं, निर्दय म्हटलं की आपल्याला वाईट वाटतं, औरंगजेब येतो डोळ्यासमोर डायरेक्ट.
हं. हं. <chuckles>
तर तसं नाही ते.
हं, हं.
तर आपण निष्ठुरपणे किंवा निर्दयीपणे किंवा भावनारहितपणे ते काम बाजूला सारता यायला पाहिजे, कधीही थांबवता यायला पाहिजे आणि त्याच्यात त्याला काही वाटायला नाही पाहिजे त्या कामाला.
हं. हं, हं, हं.
असं जर काम तू घेतलंस तर ठीक आहे, पण कुठलाही मेजर गोष्ट सुरू करू नकोस, कारण ते कधीही सुरू होऊ शकतं. कधी सुरू होऊ शकेल, 1 महिना ते होईल ना ते 3 महिने पण होणार नाही.
हं. हं.
परंतु या पिरियडमध्ये तुझी बाकीची जी कामं आहेत, उदाहरणार्थ फायनान्शियल ज्या मार्गाला लागलेली आहेस तो मार्ग घट्ट करणे हे पहिलं काम कर. कारण त्याच्यात असं आहे की समजा SIPचं नेहमी जे उदाहरण देतो निशांत, तर SIPपेक्षाही म्युच्युअल फंड बोलतो मी, SIP नाही म्हणत मी, म्हणतो म्युच्युअल फंडाचं उदाहरण देतो. म्युच्युअल फंड म्हणजे काय आहे, तर कुठल्या तरी एखाद्या एक्सपर्टनी अनेक कंपन्यांमध्ये लावलेले पैसे, तर कुठली तरी कंपनी प्लसमध्ये असते, कुठली तरी कंपनी मायनसमध्ये असते, कुठलं ना कुठलं तरी काहीतरी हालचाल चालू असतेच. तर त्यामुळे आपले त्या मार्गाने पैसे बनत राहतात.
हं.
म्हणजे आपले धंद्यात आपले पैसे आपल्यासमोरनं कामं डाऊन झाली.
हं.
ट्रॅव्हलचं पण मागे उदाहरण घेतलं की काश्मीरला ट्रॅव्हलचं बंद पडलं, ट्रॅव्हलचा धंदा बंद पडू शकतो, बरोबर.
हं.
पण गोव्यामध्ये समजा खूप टुरिस्ट आले आणि तिकडे लिकर कंपनीचं आपण आपल्याकडे शेअर्स असतील तर ते आपल्याला नक्कीच फायदा होतो ना.
मग मला हे कळत नाही ना कुठे लावावे पैसे, मग ते म्युच्युअल फंडला कळत असतं ना. एवढं जरी आपण सेन्स वापरला तरी चांगलं आहे. मग ह्याच्यात इथे काय माहिती आहे का, इथे लोक अनेक वेळा निशांत कायमच सांगत असतो की कळत्या पण वळत नाही, खरोखरच असं होतं. मग मी तिला म्हटलं अगं तू या मार्गाला लाग, जे तुझं अडकून पडलंय, तुला माहिती आहे सध्या तिचं ते काहीतरी अकाउंटचं अडकून पडलंय, मग त्याच्या दृष्टीने एक स्टेप घेणे हे पण पॉझिटिव्ह काम आहे, हे लोकांच्या डोक्यात येत नाही. तर हे मला प्रत्येकाला सांगावं असं वाटतंय की तुम्ही मार्केटमध्ये म्युच्युअल फंडच्या मार्गाने, कारण आपल्याला कळत नाही म्हणून म्युच्युअल फंडच्या मार्गाने तुम्ही एखाद्या माणसाच्या व्यक्तीच्या याने तुम्ही सुरुवात करा.
हं.
ते छोट्या छोट्या कामांना पण बराच वेळ लागतो. साधं आता आमचंच SIPचं ते अकाउंटचं बंद पडलं कारण बँक ऑफ इंडियाचा अकाउंट चालू नाही वगैरे वगैरे वगैरे.
हं. हं.
तर ही कामं ही सुद्धा कामं आहेत. ही कामं असं नका समजू की कामाचं जाऊ दे रे, ते नंतर बघू बाबा, ती मला म्हणते पण बाबा ते नंतर बघू आपण, आधी हे. म्हटलं असं नको समजू तू, हेच महत्त्वाचं काम आहे, तुला काही वर्षाने कळेल.
बरोबर.
आता निशांत जो गप्प बसलाय किंवा मी जो निवांत बसलोय ते आम्ही फक्त इन्व्हेस्टमेंटच्यामुळे आम्ही गप्प बसले माणसं आहोत.
हं.
आमचं बाजूला चालू आहे, लक्षात ठेवायला पाहिजे. निशांतकडे जेव्हा बॅगचे जेव्हा सांगतो की ऑर्डर्स नाही आहेत सध्या, हे नाही, त्याचा अर्थ त्याचं सगळं कामधंदा नाही थांबलेला, त्याचं अर्थकारण चालू आहे.
हं.
त्याने त्याची मागे सगळी, मी ती कॅसेट लावणार नाही आत्ता, पण त्यांनी ती स्टोरी सगळी शेअर केली की त्याचा पोर्टफोलिओ 2,500 रुपये महिना फक्त गुंतवण्यापासून कितीपर्यंत गेला, जवळपास 1 कोटीपर्यंत गेला. Am I right Nishant?
हं.
तर ते तिकडे वाढतंय हे लक्षात ठेवायला पाहिजे. आणि ती कुठेतरी वाढतंय ही जी आपल्याला जी शाश्वती असते ना डोक्यामध्ये, ही पण आपल्याला थांबायचं बळ देते.
हं. हं.
मला हे सांगायचं आहे, म्हणजे हे थांबायचं बळ देतं कुठं?
एक्झॅक्टली. सर्व्हायव्हल पॉवर देते.
हां हां, काय म्हणलास?
सर्व्हायव्हल पॉवर देते तुम्हाला.
हां, सर्व्हायवल पॉवर, तिथे शब्द वापरला छान.
हं.
सर्व्हायवल पॉवर तुम्हाला देते ती गोष्ट, थांबायचं बळ माझ्या मते.
हं.
तर हे पहिलं पाहिजे, नंबर 1.
हं, हं.
तुम्ही आता जरी करत नसाल तरी त्या दिशेने लागा, एक पाऊल टाका.
हं.
तुम्ही पाऊल टाकलं तरी तुम्हाला खात्री पटू शकते. आजच मी पेपरात एक सुंदर त्यांना जे हे मिळालं ना बुकर पारितोषिक, त्यांचं एक वाक्य खूप सुंदर दिलेलं आहे.
हं.
किंवा ग्रेसच्या कवितेमध्ये सुद्धा एक आहे की प्रत्येक ओंजळी मागे असतेच झऱ्याचे पाणी.
हं.
तर ते आपण लक्षात ठेवायला की छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला ज्या दिसतात त्यात झऱ्याचं पाणी आहे त्याच्यामध्ये, एवढं तुमचं काहीतरी होऊ शकतं. हे मी पहिली गोष्ट सांगतोय, पहिले सगळं बाजूला ठेवून पहिले हे करूया, नंबर 1.
हं. <chuckles>
दुसरं मग आता काय करायचं की आपली काही झालं तरी हालायचं नाही. मी जे काय रेंज ठरवले ना 4-5 प्रकारचे, त्यावरती बस डटे राहो. मला माहिती आहे ना, एक तर पहिली गोष्ट माझा निकष कसा कुठलं काम करायचं, माझं प्रेम आहे का कामावरती, मला करावंसं वाटतंय का काम, का मी आउट ऑफ कंपल्शन करतोय, हे करावं लागतं म्हणून करतोय किंवा करतोय, मग प्रॉब्लेम आहे. मला करावंसं वाटतंय ना, नंबर 1. आणि दुसरा कॅच काय, लोकांना उपयोगी पडतं ना, बस that's it, finish.
हं.
मग तुम्ही फार विचार करून बसू नका, त्या आत्ताच्या ट्रेंडला धरून का येऊ एका तेव्हा एका सगळं होतं ॲडजस्ट. इडली सांबार कोणी तयार केली डिश नाही आहे, कोणी तयार केली डिश ती, we don't know. Idli sambar काय परमेश्वराने निर्माण करून दिलेलं नाही ना. कोणीतरी उठला आणि त्याने काहीतरी विचार केला, एक इडली नाही उसमें 2 प्लेट में ये डालेगा, फिर सांबार डालेंगे, चटणी डालेंगे, इडली सांबार हो गया. We don't know how we came. Vada pav हे माझ्या डोळ्यासमोर झालेली डिश तयार आहे. दादरच्या पुलाखाली तो वडे विकायचा माणूस आणि त्याच्याकडे जेव्हा पाव बरोबर खाताना दिसला, स्लाईस होता तेव्हा. तेव्हा तेव्हा पाववडा म्हणायचे त्याला सुरुवातीला, वडापाव म्हणत नव्हते, पाववडा म्हणायचे. मग ते हळूहळू बदलत बदलत भाजीपावचं पण तसंच आहे, पहिले भाजीपाव म्हणायचे त्याला, मग पावभाजी झाली. सो हे काय कोणी काही परमेश्वर निर्मित नाही आहे किंवा कुठल्याही विद्यापीठातनं तयार झालेलं काय नाही आहे. तर मी माझं पहिलं माझ्या कामावरती प्रेम करतो का? आज 2 दिवस माझ्या गाडीवरती गिराईक नाही आलं म्हणून पावभाजीवाला म्हणून लगेच काय फ्राईड राईस बनवायला घेत नाही हो. See, he waits, he waits. रिक्षावाल्याचं उदाहरण घ्या. रिक्षावाला उठून लगेच काय ट्रक चालवायला जात नाही, तो तिथे बसून राहतो. आपला राग येतो तिथे बसतो तो. हा, तो तो मान वरती पण करून बघत नाही ना पेपरात असं वरती पण. पुणे रिक्षावाल्यांबद्दल बरंच काय काय बोललं जातं. So what I want to tell you is की आपल्या जे काय आपण मॉडेल आहे निवडलं त्याच्यावरती आपला ट्रस्टच पाहिजे, विषयच नाही दुसरा काय. हे जास्तीत जास्त ट्रस्ट घट्ट करण्याचा हा भाग आहे. आणि मग हा ट्रस्ट घट्ट करण्याकरता अनेक गोष्टी मग आपल्या येऊ शकतात. एक मी हे बोललो ते. दुसरी गोष्ट, हा रेझिलियन्स बिल्ड करण्याकरता अजून एक गोष्ट म्हणजे फिजिकल फिटनेसवरती जर आपण लक्ष दिलं ना तर खूपच चांगलं तुम्हाला हे बळ आपोआप मिळतं. तुम्हाला नवीन सेल्स क्रिएट होतात जे काय आहे ते, आणि प्रत्येक वेळी तुम्हाला आनंदाची भावना तर मिळतेच मिळते, 100% आनंदाची भावना तुम्ही व्यायाम केल्यानंतर तुम्हाला मिळतेच. आपण नुसतं हे म्हणून उपयोग नाही की मी वॉकला जातो, वॉक करून होतो. वॉक करताना आपलं डोसकं चालूच असतं बाजूला, ते काय बंद होत नाही. तर त्यापेक्षा तो काहीतरी फिजिकल व्यायाम करावा, हे करावं, हे बिल्ड करावं आणि हे सोडायचं नाही. असं आपलं एक दिन तो आता येईल, बराबर आता आहे, बरोबर येतं आणि सगळं धुवून ते अपयश धुवून काढलं जातं. या निमित्ताने आपलं कळतं की आपले खर्च कुठे जास्ती होत आहेत. ते आपण खर्च, मी आबूला सांगितलं की अगं म्हटलं नशीब तुझं चांगलं की तू स्टुडिओ सोडलास, because she was, तिने सगळी हा जो स्टुडिओ मी जिथे बसलोय आता मी चालवायला घेतलाय हा, पण सो तू ती तो सगळा खर्च करायची ना, तर तो सगळा होता आणि डोक्यात एक चालायचं की एवढं लोक आहेत तिथे, काय असणार कसं नसणार.
ब्लिडिंग. बरोबर.
आता ते नाही आहे, घरी आहेस तू, त्यामुळे हे तू ज्या तू योग्य गोष्टी केल्यास तिकडे लक्ष दे. तर हळूहळू ते बिल्डअप व्हायला आलंय. सो हे टिकून राहण्याची जी मानसिकता आहे ना ही आपल्याला म्हणजे विकसित करायला पाहिजे. हां, तर म्हणून बाजूला काहीतरी चालू पाहिजे, कारण मोकळा वेळ आपण तसा काढू शकत नाही. हा, तो पण स्ट्रक्चर करावा लागतो. एक मिहाई आई म्हणून एक सायकोलॉजिस्ट आहे, त्यांनी लिहिलेलं आहे की empty time also need to be structured well. नाही तर मजा नाही येत. नाही तर आम्ही आत्ता 2 दिवस गेलो होतो, तंगड्यावर पसरून बसू वगैरे 2 दिवस, असं मनात कल्पना असतात, कंटाळायला लागतो पण त्याचा. काय करायचं 2 दिवस तिकडे जाऊन करायचं आहे. बरं, आपण काय 24 तास पत्ते खेळणारी माणसं नाही आपण. 24 तास रमी काय खेळतात काय नाही काय करतात 3 पत्ते वगैरे, आपण तसलं काय नाही. आपण दारू पीत बसत नाही 24 तास. So we don't do all this things, right? Then what to do? So we need structure. तसा हा जो एम्प्टी टाईम मिळालेला आहे, it's a blessing actually. आणि ते जर आपण बिल्ड केलं तर आपला नक्की फायदा होऊ शकतो. आपल्या अग्रक्रम तपासतात, पण कुठल्याही परिस्थितीत फ्रीजसारखी ती गोष्ट अजिबात नवीन काहीतरी उद्योग करायला न जाणे हा त्यातला एक काळ्या दगडावरची पांढरी रेघ म्हणता येईल. काम तर इथंच असतं. तर हा विश्वास कसा बळकट करता येईल असं आमचं बोलणं चाललं. तुझं काहीतरी त्याच्यावरती मगाशी तू बोलत होतास की you are talking something.
हो, एक दोन गोष्टी म्हणजे हे लीन पिरियड मी अनुभवले जेव्हा बाबांबरोबर काम करायला सुरुवात केली. आणि जॉब वर्किंग हे जे काही बिझनेस मॉडेल आहे ना, आणि टिपिकली बॅग्स मॅन्युफॅक्चरिंग मध्ये वर्ष वर्ष तर कोणाकडे काम नाही. त्यामुळे एकतर तुम्ही इव्हेंच्युअली एका एका चुकीच्या थॉट प्रोसेसमध्ये ढकलले जाते, ज्याच्यातून बाहेर पडायला मला वेळ गेला. काम नाही तर मग तुम्ही विचार काय करणार की आपण काटकसर करूया, मग penny save is penny earn. आता हा एवढा चुकीचा विचार आहे ना, ऍक्च्युली बरोबर आहे, पण होतंय काय, penny save is penny earned असं म्हणतो ना आपण, कशा अर्थाने. आणि मग हा तर मग मी विचार केला की अरे कटर कशाला पाहिजे, मग मीच कटिंग करतो, मग त्याचा पगार वाचेल, मग तो वेडवाकडं कटिंग करून ठेवणार तर तो वेस्टेज करणार फॅब्रिक, म्हणजे तो इनडायरेक्ट लॉस आहे असं.
अच्छा, penny saved is penny earned. Okay, correct.
आता हा त्या परिस्थितीत फ्रुगॅलिटी पर से काटकसर हा फार महत्वाचा भाग आहे. पण
हां हां पण
त्याचं जे असोसिएशन माझ्या डोक्यात मी केलं ना, ते एवढं चुकीचं होतं की मालक म्हणून व्यवसायाच्या माझ्या छोट्या वर्कशॉपच्या बाहेर निघून बाजारात जाऊन प्रॉडक्ट दाखवून ऑर्डर जनरेट करणे, बिझनेस जनरेट करणे, हे काम मालक म्हणून माझा KRA आहे.
हम्म, हम्म.
ते मी जर मोठा बिझनेस असेल तर मी कोणतरी सेल्समॅन वगैरे घेऊन करू शकतो, पण छोट्या बिझनेससाठी मी कटिंग करून माझा वेळ घालवणं, कटर धंदा आणणार नाही, हा माझ्या आयुष्यातला एवढा ब्लंडर आहे ना. आणि मी जेव्हा पडेल तेव्हा स्वतःला याची शिक्षा घ्यायला बघतो, कारण आणि लोकांना सांगायला बघतो की मी एवढी मोठी माती घालली तेव्हा की 4-4 5-5 वर्ष मी घालवली.
बरोबर.
तर हे
यालाच अगदी जोडून फक्त एक छोटा मिनी मुद्दा मांडतो. याला जोडून आमचं चाललं होतं की तिचं आता आवाजच आमच्या तिचं आमचं जुनं जे टू व्हीलर ते जरा खराब झाली आहे टू व्हीलर. तर ते नवीन त्या उद्देशाने तिने मला पटकन फोन केला, मग असं असताना बाबा ते करावं का नाही? म्हटलं नाही, this is needed, ही गोष्ट आवश्यक आहे.
अच्छा. हा,
मग इथे विश्वासाचा प्रश्न येतो की मी व्यवसाय करणार आहे, मला मोबिलिटी आणि मला त्याला गाडी लागणारच आहे, त्याला काय पर्यायच नाही.
बरोबर. हो, हो.
त्यात कर्ज काढू, इथे कर्ज घ्यायची मेंटॅलिटी पाहिजे थोडीशी.
हम्म,
अगदी सर्व्हायवल करता सुद्धा क्रेडिट कार्ड तुम्ही थोडंसं वापरू शकता जपून, पण वापरावं थोडासा विश्वासून स्वतःवरती, है ना?
हम्म, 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 हम्म.
Please go on. Yes.
Sure. तर बाकी काटकसर करणं हे मला कळलं की फार जपून पैसे वापरायला लागतात वगैरे, पण त्याला जोडून जे अजून एक गोष्ट यायला पाहिजे जी तेव्हा नव्हती मला 2000 साली समजलेली, की ह्या सगळ्याचं उत्तर ना रेग्युलर काम आज कोणाकडे नाही. 12 महिने चालणारा धंदा कुठलाच नसतो. ते जे काही 4, 6, 8 महिने चालतात ते लोक कमवून घेतात पैसे. पण ह्या सगळ्यासाठी विक्री आणि विपणनाचं जाळं उभारणं हा महत्वाचा भाग आहे, कारण रेग्युलर कॅश फ्लोच तुम्हाला या सगळ्यातून बाहेर काढणार.
सगळ्यात इम्पॉर्टंट.
आता तो जनरेट होताना तुम्हाला 1760 रिजेक्शन पचवायला लागतात, हा भाग मान्य. पण मग त्याच्यासाठी कमीत कमी खर्चात, कमीत कमी खर्च म्हणजे मी म्हणतोय की लोकांपर्यंत पोहोचण्याचा खर्च असेल ना, आज त्याला फॅन्सी नाव देऊ शकतो आपण कस्टमर ऍक्विजिशन कॉस्ट, पण तिथे तुम्हाला बुद्धीच कामाला लागते की मी किती पैसे लावल्यानंतर इथे मला हाय कन्व्हर्जन रेशो मिळतो आहे. आणि ते मी तुम्हाला कायम म्हटलं, मार्केटिंगसाठी एक्सपेन्स करताना जर तुम्हाला 50-50 चान्स वाटत असेल तर तुम्ही ते पहिलं उत्तर दिलं तर ते करायला जायचं नाही, because 50-50 is disaster. जे राहिलेले 50% जे तुमच्या अगेन्स्ट मध्ये स्टॅक्ट आहेत ते जर खरे ठरले तर तुमचं कॅपिटल लॉस होऊ शकतं.
मग तो रोहित शर्मासारखं होऊ शकतं. रोहित शर्माला टीममध्ये ठेवणं तसंच आहे ना ते.
<laughs>
<laughs>
त्याच्यानंतर मी माझे लेअरिंग केलं की 70-30 ला पण I would be skeptical. I will evaluate all those 70% points दोन वेळा, तीन वेळा, की ह्याच्यात अजून काय रिफाईन करता येईल की हा पर्सेंटेज वाढेल कन्व्हर्जन्स.
हम्म, हम्म, हम्म,
90-10 असेल ना की 90% odds are in my favour, त्यावेळी मी माझे पैसे लावणार स्वतःचे, कारण मला माहिती आहे की इथे माझी चुकण्याची शक्यता कमी. हे डिसिजन साठीचं एक मी माझं बेंचमार्किंग, माझं तत्व ठरवलं.
हम्म. बरोबर.
त्यामुळे कॅश फ्लोज त्याच्यातून बाहेर काढणारे आणि कमीत कमी खर्चात तुम्हाला किती अपसाईड मिळतं, किती व्यवसाय जनरेट होतो, किती टॉपलाईन जनरेट होतो हे बघायचं. आता कमीत कमी खर्चासाठी जे ऍक्च्युली निवडकमध्ये आपण तो एक सेशन दुसऱ्या कोणीतरी व्यक्तीने घेतला होता, आपण तो अरेंज केला होता गोखले सर, की थिंकिंग आउट ऑफ द बॉक्सचा खरा अर्थ आहे की करंट रिसोर्सेस मध्ये मधून अधिकचा एक्सपेन्सेस न वाढता तुम्ही काहीतरी बिझनेस जनरेट करू शकता का बुद्धी.
बर. हम्म, हम्म, हम्म,
That is thinking out of the box असं तुम्ही सांगितलं.
हम्म, हम्म.
नाहीतर कोणीतरी फंडिंग घेऊन तर मी सगळीकडे <laughs> माझं ब्रँडिंग करत फिरतच असतो आणि मग येईल ना बिझनेस नंतर असं.
ते तसं नाही. हा.
त्याला म्हणजे मग त्याला रिस्क आहे की ते पण जर नाही पडलं, कारण अर्धे अधिक धंदे माती कुठे खातात माहितीये, किंवा जेव्हा दोन कॉम्पिटिटर टक्कर घेतात ना, तेव्हा जेव्हा अग्रेसिव्ह मार्केटिंगसाठी एक्सपेन्स केला जातो, जिथे कस्टमर ऍक्विजिशन कॉस्ट किंवा युनिट इकॉनॉमिक कॉस्टला जातं, तुम्ही प्रॉफिटेबिलिटी कॉम्प्रोमाइज करता ग्रोथच्या अगेन्स्टमध्ये, तिथे सगळी माती होते. तर ते नाही करायचं. त्यामुळे कमीत कमी खर्चाचं जे actually crux of the matter आहे ते लिटरल इनोव्हेटिव्ह थिंकिंग पाहिजे की व्हेरी मिनिमम एक्सपेन्सेस मध्ये मला काय अपसाईड मिळते. आणि लास्टली, आणि हे मी माझ्या चुका केल्यानंतर मला समजलं म्हणून, की इन्व्हेस्टमेंट जे तुम्हाला कुशन देतो.
तुम्ही एकदा मगाशी म्हणालात ना सर की काय नाही करायचं हे पण तुम्हाला ठरवायला लागतं आणि मग काय नाही करायचं हे ठरवलं की त्याचा मोह खूप होतो किंवा जे काय करायचंय त्याच्यातून लागलीच आपल्याला व्यवसाय मिळेल अशी शक्यता कमी असते. तो वेट पिरियड लांबू शकतो. तेव्हा
Actually it's a good sign आहे. आपण स्वतःला सांगायला पाहिजे की हे आहे ते त्याच्या फलश्रुती आहे या निर्णयाची.
सांगायला हा त्याची फलश्रुती. तर ते तेव्हा तुम्हाला ही म्हणजे माझी इन्व्हेस्टमेंटने मला तो सर्व्हायवल दिलाय आणि कदाचित कधीतरी मला एवढे पैसे बनतात की मला वाटतं की अरे ऍक्टिव्ह धंदा करून एवढे पैसे नाही बनत आहेत. कारण तो एक 17-18 वर्षाचा
बरोबर आहे. ते आपण ते मोनिश पाबराईचं ऐकतो तेव्हा नेहमी ते उदाहरण देतो ना तो हे, की त्याच्या वडिलांचा एवढा मोठा व्यवसाय आणि तरी स्वतः त्यांनी तो is writer of धंदो इन्व्हेस्टर ना, म्हणजे हे करून सुद्धा तो ऍक्टिव्ह बिझनेस करत नाहीये माणूस, हे लक्षात ठेवायला पाहिजे आपण.
17-18 वर्ष धंदो इन्व्हेस्टर. हो. नाही नाही नाही. तर म्हणजे तो तर एक हा पण म्हणजे त्याला त्या इन्व्हेस्टमेंटने आपल्याला ना सर ही कुशन मिळते, आपण थांबू शकतो, त्यामुळे चुकीच्या ठिकाणी पाऊल पडत नाही आणि मग थोड्या दिवसांनी it is bound to come to you, कारण ती फिल्ट्रेशन प्रोसेस आहे.
बरोबर आहे.
तुमच्याकडे व्यवसाय काय आहे असं. मग तुम्हाला तुम्ही म्हणजे राजकुमार राव म्हणतो तसं की तुम्ही तुमच्या क्राफ्टवर काम करा ना, तुम्हाला जर ब्रेक नाही मिळत आहे, तुम्हाला कास्टिंग होत नाही तुमची, पण तुमचं डायलॉग डिलिव्हरी इम्प्रूव्ह करा, तुमचं डान्सिंग स्किल इम्प्रूव्ह करा, काय असं गोइंग डीप असं.
हा, मग सखोल करणे आपण मागे बोललो होतो ना, आपली कौशल्य आपली सखोल करणे, उगीच काहीतरी नवीन काहीतरी अंदाधुंद न करणे.
म्हणजे तुम्ही आता म्हणालात ते की तिने मग तिचं काम अजून रिफाईन करावं, इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर ती त्याला कुशन देईल आणि प्रयत्न करत राहावे काम मिळवण्यासाठी.
चाललंय ते, हो, येस, हे चाललंय म्हणजे.
हाच आहे. आता ह्याला अजूनही काही परिमाण असतील जे आम्ही कव्हर नाही करत आहोत, पण इतक्या लोकांचा आणि मी बऱ्याच वेळा निवडकला लिहिलंय काय की अशा आशेवर दुनिया कायम आहे असं म्हणतात, पण इंग्रजीत एक व्यत्यास अर्थाने उदाहरण आहे that hope is a bitch. कारण त्या वेड्या आशेपायी ना आपण चुकीचे निर्णय घेतो आणि भले भले लोक तिकडे गटांगळ्या खाल्ले, म्हणजे स्वतःचं मन आवरणं फार कठीण होतं. इन्व्हेस्टमेंट तुम्हाला ते कुशन देतं. हा एक अजून एक रेझोल्युशनचा पार्ट झाला.
करेक्ट,
पण त्या त्यावेळी अजून काहीतरी मग हे नाही चालत आहे म्हणून मी तेही करून बघतो, तेही नाही. एक दिवस तुम्ही 4 महिने विश्रांती घ्या, तुम्ही जरा मार्केटचा अभ्यास करा, काय चाललंय, कसं चाललंय, लोक कशा पद्धतीने अप्रोच होतात आहे वगैरे वगैरे. आणि मग एकदा एक तुमची गो टू स्ट्रॅटेजी ठरवा की मी ह्या पद्धतीनेच अप्रोच करणार आणि ह्या पद्धतीने मी माझं ऑफरिंग देणार. मग ते ऑडियन्स हळूहळू बिल्ड होईल, तो बिल्ड व्हायला आणि तुम्ही प्रॉफिटेबल व्हायला वेळ लागेल. त्याच्यासाठी मी साईड बाय साईड इन्व्हेस्टमेंट करतोय जे मला कुशन देतो, and that's I will survive. एक आपण पॉडकास्ट केला की इन्व्हेस्टमेंटमध्ये survival is nothing but winning, म्हणजे ते जिंकण्यासारखंच आहे. जर तुम्ही 50 वर्ष सर्व्हायव्ह झालात आणि 15% कंपाऊंड केलं तर तुम्ही नाही म्हटलं तरी श्रीमंत होईल. ते मग इकडचे आपले निर्णय सुचत नाहीत व्यवसाय असं.
बरोबर. छोटूसा पॉडकास्ट होता आज, छोटेसे होतं आपलं, पण हे महत्वाचं होतं थोडंसं, म्हणून आम्ही बोलू.
हा, खूप जण अडकतात त्याच्यात.
अशाच नवीन नवीन विषय घेऊन येत राहू.
हो.
आणि आता आम्ही एक अजून एक बदल असा केला आहे की थोडं अर्थ साक्षरता आपली वाढवावी, म्हणजे फायनान्शियल व्यावसायिक अर्थ साक्षरता म्हणतो मी.
तेच ना.
तर त्याच्याकरता आम्ही आता सुरू करतो की दर 3 महिन्याला आमच्या फिजिकल मीट्स चालू आहेत. निवडकमध्ये फक्त फिजिकल मीट 3 महिन्याला एकदा होतात आणि अदरवाईजसुद्धा ग्रुपवरती ते शेअरिंग किंवा खूप पोस्टिंग बिस्टिंग असं काय नसतं. एकच दिवस आम्ही राखून ठेवला आहे प्रमोशन, पण तेवढंच, आणि एकदम मोजके लोक आहेत, त्यामुळे त्याचा काय दुवा नसतो फार मोठा. तर ते विसरू नये म्हणून फक्त ठेवलं एक दिवस, बाकी काय नाही. तर ही मीटिंग आता आमची जुलैमध्ये असेल, मुंबईला ठेवली यावेळी. आणि त्याचा फोकस हाच आहे की दर 3 महिन्याला आपण आपल्या कृती तपासायच्या की आपल्याबरोबर आपल्या उत्कर्षाकडे चालल्यात की नाही त्या कृती.
हं. हं.
आणि असं काहीतरी काय म्हणतात त्याला, असं काहीतरी डॅझी ऑब्जेक्ट करून किंवा उत्कर्ष धरत नाही आपण की यांनी मोठी बिल्डिंग बांधली की त्याला उद्घाटन बोललं किंवा कुठेतरी मला भाषण एक्सपर्ट म्हणून बोललं, हा उत्कर्ष नाही समजत आम्ही.
हं, हं.
हे काही न करता ॲक्च्युली कॅश फ्लो वाढतोय का, किंवा ॲसेट क्रिएशनच्या दृष्टीने जातोय तरी का पावलं, किंवा खर्च कमी झालाय का, काही असू शकतं. अगदीच काय मोठं काय असायला पाहिजे असं काही नाही.
किंवा ज्या वर्कआउट होत नाहीत त्या गोष्टी बंद करायची डेअरिंग दाखवली आहे का?
वर्कआउट होत आहेत, बंद करायचं निष्ठुरपणा आपण दाखवू शकतोय का, किंवा दाखवावा का, हे सुद्धा चर्चा करता येऊ शकते.
<chuckles> हं, हं.
तर याच्याकरता आम्ही 3 महिन्याचं हे रिझर्व ठेवलं आहे. आणि शक्यतो आम्ही असा एक विचार करतो की एक लांबची वाट चालून, म्हणजे ते गाण्यात आहे ना, या सुखांनो या गाण्यामध्ये आहे की एकटी पथ चालते, हां, तसं एकट्याने पथ चाललेले काही काही माणसं असतात आपल्या बाजूला, की हे लोकांनी बाबा जे काय ठरवलंय त्यांचं मार्गक्रमण त्यांनी करण, त्यांचं काहीतरी सुखांना या म्हटलेलं आहे.
हं.
तर अशी काही जवळची उदाहरणं, एकदम आपण वॉरन बफेचं उदाहरण नाही घेत किंवा एकदम नाही, तुमच्या आमच्यातला माणूस एखादा, की आता आम्ही पुढच्या वेळी गेल्या वेळी घेतलं तेव्हा माझा एक मित्र आहे निशांत सेवेकरी म्हणून, तर he is practically doing nothing but कसं तो हँडल करतो हे, हां, आणि he is doing lot of contribution.
<chuckles> हं.
तो काय चुकार माणूस नाही आहे.
हं.
तर how he does it basically, how he handles emptiness, हे त्याच्याकडे याची देई याची डोळा आम्ही ऐकलं.
हं. हं. हं, हं.
आता असाच एक पुढचा एक टप्पा, निशांतचे एक मित्र आहेत स्वतःचे, मी निशांत म्हणतो की त्याचे गुरुच त्याचे ते, या सगळ्या जे काही त्यांनी वेल्थ क्रिएट केली त्यातला तो गुरु हळबे ना, अमित हळबे म्हणून मित्र आहेत, तर ते मुंबईत आता आपल्याबरोबर 12 जुलैला आम्ही ठरवलं आहे भेटणार आहेत.
हं. <unintelligible> हं.
तर त्यांच्याबरोबर अशाच गप्पा मारायच्यात अगदी मोकळ्या, आउट ऑफ कोड.
हं, हं.
याच्यात हे जाहीर आमंत्रण अजिबात नाही, आम्ही जाहीर बोलवत सुद्धा नाही कोणाला, ओळखीचे असतील तेच लोक, आणि येत पण नाहीत खरं म्हणजे, कारण इतकं काय आकर्षक नसतंच हे.
हं. <chuckles> हं.
हां, तर That is it.
हं.
I mean तुम्हाला जर निवडकला
आकर्षक असतं, फॅन्सी नसतं. आकर्षक खूप आहे. <laughs> म्हणजे नुसतं हा म्हणजे मीने माझं काय फायनान्शियल लिटरसी इम्प्रूव्ह करून डिसिजन मेकिंग इम्प्रूव्ह केलं असं नाही, ओव्हरऑल लाईफच त्याने शेपअप केलं.
आकर्षक, हा ज्याला पाहिजे.
आणि मी काय मोठेपणा दाखवण्यासाठी म्हणत नाही, पण कोणीतरी स्वतःच अक्कल, बुद्धी, वेळ, पैसा, कष्ट घालून काहीतरी शिकतं आणि आपल्याला फुकटच सांगतं आणि प्लस आपल्या मागेही लागतं आणि मग चुकल्यानंतर करेक्टही करतं, परत कन्फर्मही करतं की तुला ते समजलंय की नाही. एवढं सगळं त्याने माझ्या आयुष्यात केलेलं आहे, माझ्या लाईफचे डिसिजन, लाईफ शेपअप करण्यासाठी. तर ते आणि मला ते डावलणं मला अशक्य आहे, इतकं कॉन्ट्रीब्युशन आहे. माझा बेंचमेट आहे, पण कसं किती वाद घालतो आम्ही आता विराट कोहली आणि या गोष्टीवरती किती वाद झाले, पहलगामवरती किती वाद झाले आणि काय.
नाही, तर वाद हे उत्तम संवादाचं लक्षण आहे.
पण वाद घालायची हा, आणि वाद घालायची मुभा देतो मला तो, माझं चुकीचं असणार तोही चुकत असणार.
अरे, संवाद या शब्दामध्ये सुद्धा वाद आहे.
ते वाद. तर ते अविरत आहे.
हा.
म्हणजे आम्ही पाचवी पासून एका बेंचवर बसायचो.
हो.
That has been continue.
ठीक आहे. तर असं आमचं ठरवलेलं आहे.
Family friend आहे माझा.
तर तुम्हाला जर वाटलं की निवडकला असं सरळ होत नाही, जॉईन होता येत नाही, कोण असेल ओळखीचे त्यांच्या थ्रू जरा बोला. आम्ही काही जॉईन करून घेत नाही असं नाही आहे, परंतु फक्त थोडंसं नीट तुम्हालाही त्यातनं आउटपुट चांगला मिळावा आणि आम्हालाही मिळावं, दोन्ही करता ते आहे.
क्युरेटिव्ह आहे थोडंसं.
तर धन्यवाद आणि असेच भेटत राहू.
ओके, thank you.
Thank you.